शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीन प्लस तूर या प्लॉटमध्ये. आणि इथं प्लॉटमध्ये आपण बघू शकता, इथं सोयाबीन जे आहे बलदेव 47 सुपर पेरणीला टोकनलाही चालते आणि तूर जी आहे ही आहे शिवनेरी 45. दोन्हीचे पण प्लॉट आपण इथं एकाच आंतरपिकामध्ये आहेत. तर इथं बघू शकता आपण, तर सोयाबीनच्या ज्या ओळी आहेत ह्या ओळी आपण घेतल्या आहे 1 2 3 4 5 6 आणि अंतर आहे इथं 1.5 फुटाचं. आणि बाजूला तुरीची एक ओळ, 4 किलो तूर आपण एकरी इथं पेरलेली आहे. तर तूर जी आहे तर ती आहे शिवनेरी 45. कुठल्याही प्रकारची मर वगैरे नाही आणि कुठल्याही प्रकारचं यामध्ये बुरशीचा अटॅक नाही आणि सोयाबीनलासुद्धा कुठल्याही प्रकारचा खोडकिडा नाही. परंतु इथं आपण बघू शकता सोयाबीन कुठं कुठं इथं फुलावर आलेलं आहे, हे बघू शकता. तर फुलावर आलेलं असल्यामुळं आपण कुठला अन्नद्रव्य द्यायचं, काय द्यायचं, तर आपलं बलदेव 47 सुपर असल्यामुळं कुठल्याही प्रकारचा अन्नद्रव्य द्यायची गरज नाही, कारण आपली व्हरायटी URB प्रक्रियायुक्त असल्यामुळं फक्त आपल्याला काय करायचं तर आपल्याला इथं फवारणीमधून इमामेक्टिन फक्त द्यायचं, बाकी काही द्यायचं नाही. बुरशीनाशक, टॉनिक 19-19 वगैरे काही द्यायची गरज नाही. आणि इथं आपल्याला तूर जी आहे तर तुरीवरसुद्धा आपण ड्रिचिंग करू शकता. तर तुरीचं ड्रिचिंग करण्यासाठी साफ पावडर 50 ग्राम, ह्युमिक ॲसिड 50 ग्राम किंवा 50 मिली लिक्विड किंवा पावडरमध्ये 15 लिटर पाण्यामध्ये आणि कीटकनाशक क्लोरोपायरिफॉस घेऊ शकता आणि किंवा प्रोफेनोफॉसही घेऊ शकता 50 मिली आणि 15 लिटर पाण्यात टाकून ड्रिचिंग करू शकता एक साईड किंवा दोन्ही साईडने नोजल काढून. तर अशा प्रकारे याच्यावर फवारा आणि कीटकनाशक दोन्ही पण चालते. तर सध्या आंतरपीक आहे आणि उंची पण साधारणतः 1.5 फुटाच्या जवळपास इथं उंची झालेली आहे, 1.25 ते 1.5 फूट. आणि तूर आणि सोयाबीन दोन्ही पण इथं चांगल्या प्रकारे व्यवस्थित इथं जमलेलं आहे. तूर कुठं कुठं जास्त पावसामुळं पिवळी पडलेली आहे, बघू शकता आपण. तर याच्यामध्ये आपण जर आपल्याला घ्यायचं असेल तर फवारणीमध्ये आपण घेऊ शकता क्लोरोपायरिफॉस आणि M45 40 ग्राम 40 मिली 15 लिटर पाण्यात टाकून फवारणीमधून. तर अशा प्रकारे सर्व व्यवस्थापन याच्यामध्ये आंतरपिकाचं आपण इथं या व्हिडिओत सांगलेलं आहे.